गेले 8 दिवस सतत पडणारा पाऊस यामुळे ग्रामीण भागातील अनेक रस्ते मोठ्या प्रमाणात खचलेले आहेत. तर काही डोंगर भागामध्ये रस्त्यालगत असणाऱ्या घरांना डोंगर खचल्यानं धोका निर्माण होतोय. तर रस्ताच नसल्यानं काही ठिकाणी वाहन देखील येत नाही. त्यामुळं आजारी लोकांना रुग्णालयाकडे नेताना डोलीच्या किंवा घोंगडीत रुग्णांना घालून रुग्णालयाकडे न्यावं लागतंय. असाच काहीसा प्रसंग वेंगुर्ले मठ परिसरामध्ये परबवाडी येथील वस्तीवर आज उद्भवला. वेंगुर्ले मठ सातेरी मंदिराकडे डोंगर भागातून जाणारा रस्ता खचलेला असल्यानं परबवाडी येथील 40 घरांना अतिवृष्टीचा धोका आता निर्माण झालाय. डोंगर भागातील रस्ता खचल्यानं रुग्णांना रुग्णालयाकडे नेताना डोलीचा आधार घेऊन पायपीट करत मुख्य रस्त्यापर्यंत न्यावं लागतंय. तर शाळकरी मुलांना रस्ता खचल्यानं याच रस्त्यावर कसरत करत शाळेमध्ये जावं लागतंय. त्यामुळे मठ येथील ग्रामस्थांकडून तातडीनं शासनानं रस्ता करावा अशी मागणी आता जोर धरते आहे.
वारंवार प्रशासनाकडे, ग्रामपंचायत स्तरावर, आमदारांपर्यंत, प्रत्येकांपर्यंत आम्ही वरसपर्यंत पोचलो प्रत्येक ऑफिसात, पण आजपर्यंत याची कोणीही दखल घेऊक नाही. ज्यावेळी इलेक्शन येला काय प्रत्येक प्रतिनिधी, आमदारांचे लोक म्हणा आणि बाकी जे कोण असतात राजकारणी, ते प्रत्येक पक्षवाले वेगवेगळ्या पक्षवाले हय येतात आणि मग सांगतात की तुमचं काम मंजूर झालेलं असा, आता आमकां मतदान करा. मग त्यावेळी प्रत्येकजण आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून मतदान करतो, पण आजपर्यंत म्हणजे त्यांच्यानी आमच्याकडे दूर ह्याच केलेली आहे पूर्णपणे. आम्ही वारंवार शासन दरबारावर म्हणा मागणी करतो, तर प्रत्येक पक्षाचे तालुकाध्यक्ष म्हणा, समजलं, प्रत्येक ह्याच्यातलं शाखा प्रमुख म्हणा, प्रत्येकाकडे आम्ही हे करून पण अजून कोण ह्याच्याकडे हे करणार नाही. रस्तो मंजूर झालेलो असा, समजलं, मग रस्तो मंजूर झालेलो असा, पण पुढे पण त्याची काय हे होऊक नाही ना. अजून कॉन्क्रिटीकरण मंजूर झालं पण अजून पुढे त्याची काय ह्या होऊक नाही, दखल कोणी अजून घेऊक नाही असा. काय कसरत करतो ती तुम्ही आता बघितली, काय परिस्थिती आहे ती समोर, समजलं ना. ते आता बघा तुम्ही काय बघितलं आहे ते.
नाव?
माझं नाव सौरभ परब.